युट्यूब चॅनलमध्ये दर्शकांचे स्वागत. आपल्यासोबत बोलतायत शरदचंद्र पवार गटाचे ज्ञानदेव गुलाबराव बुरुंगले. आज निरा वागज गटाचे हे स्वतः उमेदवार आहेत. काय सांगाल, आपल्या पॅनलची जी भूमिका आज पवार साहेबांनी च्या माध्यमातून, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला जो पॅनल काम करतोय, त्या पॅनलचे जे उमेदवार आहेत ते कुठले मुद्दे घेऊन सभासदाकडे गेले आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मतदानासाठी इथपर्यंत आणले?
माळेगाव सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रात नव्हे तर देशात पवार साहेबांचा कारखाना म्हणून ओळखला जातो. गेले अनेक वर्ष, गेले पन्नास साठ वर्ष पवार साहेबांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आणि सभासदांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले. डिस्टलरी आणली प्राज कंपनीच्या सहाय्याने, त्याचबरोबर शिक्षणासाठी शिवनगर विद्याप्रसारक त्या ठिकाणी केलं, त्याचबरोबर आणली, कृषी विज्ञान केंद्र आणलं, त्याचबरोबर आज जगातील पहिलं ए आय ज्ञान टेक्नॉलॉजी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता हे आणण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे.
टेक्नॉलॉजी
त्यामुळे सहकारी कारखान्यात पवार साहेबांचं मोठं योगदान असल्यामुळे या ठिकाणी आमचा पॅनल थोडासा अचानक काही आकस्मिक कारणामुळे पवार सांगत आपल्याला सहकारामध्ये राजकारण नाही. गाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कधीही राजकारण येऊ नाही, नेहमी ते राजकारण करायचे. परंतु शरद पॅनलचे काही उमेदवार आम्ही तुमच्या अजितदादाच्या गटामध्ये समाविष्ट करू असं आम्हाला काही सांगितलं होतं, परंतु अचानक पावणे अकरा पर्यंत पॅनल जाहीर झाला तरी आमच्या गटाचा एकही उमेदवार नव्हता. त्यामुळे आम्ही पवार साहेबांना विनंती केली आणि पवार साहेबांनी आमचा हा पॅनल उभा केला.
स्वतंत्ररित्या आपण लढताय, पवार साहेबांच्या विचारांना मानणारे आहात आपण. निश्चितपणे पवार साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे ते कुणीही नाकारू शकत नाही. पण मला सांगा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासामध्ये आपण हा स्वतंत्र पॅनल जो उभा लढवत आहे, ह्या पॅनलचं अस्तित्व ज्यावेळेस आपण तयार केलं त्या पाठीमागे नेमकं धोरण काय होतं?
एक तर सहकारामध्ये राजकारण नकोया आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या या हंगामामध्ये सुरुवातीची एफ आर पीची किंमत अठ्ठावीसशे रुपये दिली, इतर कारखान्याने एकतीसशे रुपये किंमत दिली. परंतु शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा आंदोलन केलं, जागरण गोंधळ आंदोलन केलं, तेव्हा चारच दिवसात या ठिकाणी सत्ताधारी जे गट आहेत त्यांनी या ठिकाणी तीनशे रुपये वाढवून दिले.
आज दुपारी मीडियामध्ये ते अजित पवार गट असो किंवा चंद्रकांत गट असो, याच्यामध्ये एकमेकावरती आरोप झाले की पाच हजार दिले, दहा हजार दिले, पंधरा हजार, वीस हजार. हे दुर्दैव आहे. पवार साहेबांनी असं कधीही राजकारण ह्या पद्धतीचं केलं आहे असं आम्ही ऐकलेलं नाही. मग अचानकच अशा पद्धतीचं जे पैशाचं साम दाम दंड नीती हे राजकारण दुर्दैव आहे, याबाबत तुमचं काय मत?
आता हे तर लोकशाहीची थट्टा आहे सर.
आपण निवडणुका कशासाठी घेतो की लोकांच्यासाठी, लोककल्याणकारी राज्य यासाठी आपण लोकशाही पद्धतीने निवडणूक घेतो, परंतु हे जे घडलेलं आहे ते थोडंसं लोकशाहीला घातक आहे.
हे अशा पद्धतीचं व्हायला नव्हतं पाहिजे, हे दुर्दैव आपण सांगताय. राज्यातील जनतेला आपल्या पॅनलच्या माध्यमातून निवडून येऊ किंवा सगळेच उमेदवार निवडून आले तर चेअरमन पद कोण आहे हे पण तुम्ही नंतर डिक्लेअर करा, परंतु एक वेगळा संदेश आपल्या चौथ्या पॅनलच्या माध्यमातून केला की विचार हा थोर आहे, त्या विचाराच्या पाठीमागे तुम्ही लोक उभा आहात.
हा हा
हा संदेश तुमचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे.
बरोबर.
एक शेवटी मला सांगा, सहकार आणि भांडवलशाही या दोन्ही वेगवेगळे घटक आहेत.
हम्म.
आज पूर्ण देशामध्ये भांडवलशाही आणि सहकार ह्या दोघांमध्ये एक खूप मोठा संघर्ष दिसून येतो. येणाऱ्या काळामध्ये आपला पॅनल अस्तित्व तर असणारच आहे, परंतु पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून नेमकी काय भूमिका तुमची आहे?
विना सहकार नाही उद्धार हे आमचं ब्रीद वाक्य आहे. पवार साहेबांनी आयुष्यभर सहकारासाठी काम केलेलं आहे, भविष्यातही सहकारासाठी काम करतील. आम्ही माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना रास्त योग्य भाव मिळेल, त्याचबरोबर त्यांच्या नोकर भरतीमध्ये सामान्य जनतेला संधी मिळेल आणि सभासदांच्या मुलांचा विकास होईल, हे आमचं या ठिकाणी धोरण आहे.
अतिशय व्यापक दृष्टिकोन आपण मांडला आणि सरकारच्या माध्यमातून हे शक्य आहे.
हा,
हे गेले कित्येक वर्ष आपल्याला माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या या विकासाच्या धोरणातनं किंवा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे जे सभासद आहेत, बावीस हजार सभासद आहेत, हे या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करून दिलेले आहेत. धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलत. मतदानाची वेळ एक तासाभरामध्ये संपेल आणि चित्र परवा दिवशी क्लिअर होईल, परंतु पुढच्या काळामध्ये आपल्या ह्या व्यापक दृष्टिकोनाला आणि देश हिताला, सामाजिक हिताला आमच्या शुभेच्छा आहेत. प्रगती चळवळ.
धन्यवाद सर. ओके.